नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज 1 डिसेंबर 2024, पार्लिमेंट बंद आहे, परंतु अनेक ठिकाणच्या ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या अत्यंत कठोर आणि महत्त्वाच्या आहेत. तुम्हा सर्व लोकांना कळलं असेल की अडाणी हा संपूर्ण पार्लिमेंटला त्यांनी हायजॅक केलेला आहे आणि वाटेल त्या पद्धतीने पार्लिमेंट तो झुकवू शकतो. आणि अशा ठिकाणी कोणी काय करावं, 3 दिवसापासून पार्लिमेंटमध्ये जो हल्ला सुरू आहे त्याच्यावरती आज सरकारकडनं मोठी सफाई आली की अमेरिका आणि त्याच्याशी आमचा काही संबंध नाही, त्याचा व्यक्तिगत हे होतं, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याशी काही आता घेणं देणं नाही. ह्याच्यातनं अनेक तर्क वितर्क काढता येतात की ज्या माणसामुळे जेवढे EVM असो की काय असो, की त्यांच्यामुळे सर्व चाललं, जेवढ्या इथल्या बदमाशा चालल्या आणि त्यांनाच त्यांनी उद्या झटकण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितच अडाणीवरती फार मोठा धोका येईल आणि त्याचे परिणाम काय होतील याच्यावरती सांगणं फार अवघड आहे. महत्वाचं म्हणजे कुठे ना कुठे ज्यावेळेस अमेरिकन कोर्टामध्ये त्यांच्यावरती वॉरंट निघालेले आहेत आणि आता जवळपास 58-59 दिवस उरलेले आहेत, त्या दिवसामध्ये त्यांना हजर व्हायचं आहे. त्याच्यानंतर ते भयंकर त्याच्यावरती काय होईल ते सांगता येणार नाही. देशात जर ते राहिले तर ते सुरक्षित राहतील, परंतु एकदा जर ते कुठे बाहेर गेले तर त्यांचं पूर्णच्या पूर्ण साम्राज्य जाईल, कारण ते अडकवून ठेवतील त्याला आणि कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये अडकवून ते त्याला इकडे येऊ देणार नाही आणि तिथल्या जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. तसंच आज ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये सर्व महाराष्ट्रातलं राजकारण वेगळ्या पद्धतीने सुरू झालेलं आहे, ते म्हणजे की शरद पवारासारख्या दिग्गज नेत्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला आता EVM वरती बिलकुल भरोसा नाही, अनेक गोष्टी पुढे पुढे येत आहेत, त्याच्यामुळे बीजेपीची हालत खराब होते आहे. सुप्रीम कोर्टामध्ये चंद्रचूड गेल्यामुळे एक थोडासा लोकांना थोडासा धीर व्हायला लागलेला आहे. अनेक जजमेंट, अनेक जजेस हे अत्यंत फार भावूक झालेले आहेत अनेक ठिकाणी, परंतु अजूनही सरकारच्या दबावाखाली काम करताना आपल्याला पाहतो आता. पण आज अडाणीवरती एक 2-3 गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत की सर्व लोकांचं हे होतं की ट्रम्प गव्हर्नमेंट आल्याबरोबर ट्रम्पशी त्याचा व्हाईट हाऊसशी काहीतरी संबंध राहतील किंवा ते म्हणतील की बा will look into it किंवा आम्ही पाहू, परंतु अशा पद्धतीचे कुठलेही सिग्नल्स आणि कुठल्या याच्यामध्ये कोणी ट्रम्पनी त्याच्यावरती दिलेलं नाही, कारण ट्रम्प्सला वाटतंय की मी माझ्यावरती पूर्ण कॅमेरे आणि सर्व मीडिया एक वेगळ्या अर्थाने पाहतायत आणि जर मी त्यांना थोडं जरी फेवर करायचं झालं तर मला फार मोठा त्रास होऊ शकतो, याची जाणीव ट्रम्पला आहे. ट्रम्प असल्यामुळे आता यावेळेस काय होईल हे काही सांगणं अवघड आहे. त्याच्यामुळे मोदींना ट्रम्पवरती जे काही थोडीफार आशा होती ते मात्र आता मावळली. त्यांनी जर त्यांना सांगितलं असतं की बा मी आल्याच्या नंतर बघतो वगैरे वगैरे, तसं काही झालेलं नाही. He did not utter a single word. He doesn't want to favor that. तर त्याच्यामुळे निश्चितच त्याच्यावरती फार मोठा एक फरक पडला असेल. दुसरी एक अत्यंत महत्वाची बाब लक्षात आलेली आहे की यावेळेचा जो आपला डेटा पुढे आलेला आहे आणि आपल्या देशातलं जे निर्यात आणि त्याचं सर्व बजेटचा तो असल्यामुळे पुन्हा डंका वाजलेला आहे. निश्चितच चायनातनं आम्ही ज्या पद्धतीने जेवढा इम्पोर्ट केला आणि जेवढं त्यांनी एक्सपोर्ट केलं याच्यामध्ये तफावत आहे. त्याच्यामुळे अनेक लोक अशा पद्धतीचे विचार करतात, कारण बॅलन्स शीट टॅली झाली पाहिजे. आम्ही एखादा माल एखाद्याकडनं विकत घेतो आणि आपण एखाद्याकडे पाठवतो, तर आम्ही चायनापासून जेवढा माल विकत घेतला आणि त्याच्यामध्ये मोठी मोठी रक्कम आहे जी त्याच्यामध्ये ताळमेळ त्याच्यात होत नसल्याची बाब आहे. कारण वर्ल्ड बँकेला चायनाने जी फिगर दिलेली आहे ती मात्र त्याच्याशी टॅली होताना होताना दिसते. आणि जी अवस्था देशाची ज्या पद्धतीने नॅरेट केलेली आहे त्याच्यावरून असं वाटतंय की आता येणारे दिवस अत्यंत भयंकर आहेत. अत्यंत काळजीपूर्वक तुम्हा आम्हा सर्व लोकांना लागून राहायचं आहे. नोकऱ्या नाही, तिथे रोजगार नाही, कामं नाही, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी पसरलेली आहे. त्याच्यामध्ये हा समाज कुठे जाईल, काय होईल, काय करतील हे सांगणं फारच अवघड आहे. म्हणून आजची बातमी ती एक अत्यंत महत्वाची होती. इकडे बीजेपीने पुन्हा आपला राजकीय अजेंडा हिंदू मुस्लिमाचा वाढवलेला आहे. अजमेर शरीफच्या बाबतीमध्ये तिथे जो प्रकार घडलेला आहे आणि एका ज्युडिशियली मॅजिस्ट्रेटने रातोरात ज्या पद्धतीचा जो प्रकार केला त्याच्यामुळे निश्चितच सर्व लोक दुःखी झालेले आहेत की आता न्यायपालिका स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होताना दिसते आहेत या सर्व भांडणामुळे आणि ह्याही सर्व परिणाम बीजेपीच्या काळामध्ये सुरू आहेत. त्याच्यामुळे अजून काय होईल आणि काय बदल होतील या पुन्हा आता आणि मोदी सरकार काय काय करू शकेल त्याच्यामुळे सर्वांचं लक्ष आहे. निश्चितच हा अत्यंत गंभीर बाब आहे. एक तुम्हाला एक अत्यंत गंभीर बाब मी तुमच्या निदर्शनास आणून देतोय, ते म्हणजे एक प्रशांत दुबे हे अत्यंत तिथे नावाजलेले सुप्रीम कोर्टाचे वकील, त्यांनी ज्या पद्धतीने एका वायरला इंटरव्ह्यू दिला आणि त्या वायर इंटरव्ह्यूमध्ये त्याच्यामध्ये निश्चितच दुष्यंत दवेनी निश्चितच त्यांनी ज्यावेळेस ते इतके भावूक झाले, इतके भावूक झाले की ते रडायला लागले आणि तो रडताना ते पाहून लोकांचे एकदम हे आले की आज इतका मोठा काउन्सिल सुप्रीम कोर्टात अत्यंत नावाजलेला आणि बार काउन्सिलचा अनेक वेळेस अध्यक्ष राहिलेला आहे, जातीने ब्राह्मण आहे, परंतु ज्या अर्थानं बीजेपीवरती त्यांनी हे केलं आणि त्यांच्या डोळ्यात की बाबा मला ह्या देशात आता हे जर सुप्रीम कोर्टच सर्वच्या सर्व जर हायजॅक केलं असेल काही लोकांनी, कोणाचं नाव घेतलेलं नाही, कुठल्या RSSचं नाव नाही, बीजेपीचं नाव नाही, परंतु त्यांनी ज्या ज्या शक्ती त्याच्या मागे जर हला हे करत असतील तर त्या किती भयानक आहेत ते निश्चितच तुम्हाला मी तो छोटासा 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की संपूर्ण देश असा हादरून गेलेला आहे ज्या पद्धतीने बीजेपी आपल्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजनी चालवत आहेत आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टापासून सर्वच्या सर्व लोक इन्व्हॉल्व आहेत. ते स्पेशली चंद्रचूडच्या बाबतीत बोलत होते की चंद्रचूडनी काय त्यांनी कसं कसे काय काय केलं, त्यांनी अत्यंत वाईट भाषेमध्ये तो पूर्ण व्हिडिओ म्हणजे आहे त्यांचं जे कथन आहे, त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही वाचल्यानंतर तो संपूर्ण एपिसोड पहा. मी 2 मिनिटाची क्लिप मी दाखवतो, परंतु तुम्हाला सर्वांना अशी इच्छा आहे, माझी इच्छा आहे की तुम्ही तो वायरचा पूर्णच्या पूर्ण एपिसोड बघूया आपण थोडासा 2 मिनिटाची clip.
From Manu Sebastian, the managing editor of Live Law. He says, and I'm quoting him, the Supreme Court ought to give a conclusive pronouncement that the Places of Worship Act cannot be circumvented under the guise of determining religious character. Do you agree with him that we need a conclusive pronouncement from the Supreme Court?
I completely, completely agree. And I must say, although yesterday's Justice Khanna's intervention, Justice Khanna and Justice Sanjay Kumar, was welcome, but I think they fell short. They should have withdrawn that suit to the Supreme Court and declared that suit was not maintainable. They should have <clears throat> given a general direction. I'll tell you, I think it was a Reliance public issue or Morgan Stanley public issue many years ago. And large number of cases where suits were being filed against the public issue which was coming up. I think it was Reliance. And the Supreme Court passed a general mandamus restraining every court in the country from filing such cases. Now, that is what is required. Judges need to be innovative. They have to think out of box. They have to
But just a moment. Now you're criticizing Justice Khanna for not going far enough.
No, I'm not
A moment ago, you were saying he could be the savior.
No, No, then you don't hear me properly. I said I welcome what he did, but he fell short. That's not criticizing. Sorry, that's your interpretation. But I do feel I would have been much happier had the Supreme Court gone whole hog yesterday and stopped all this nonsense. Because, look, as a poet very beautifully says in these lines, Ishwar Allah tere jahan mein nafrat kyun hai, jang hai kyun, tera dil to itna bada hai, insan ka dil tang hai kyun. Today, unfortunately, we are creating a divide. You come to Gujarat, Karan, it brings tears in my eyes that the two communities are polarized beyond repair.
The Muslims cannot live side by side with Hindus in any area, nor can, Hindus live side by side with Muslims in any area, virtually. So you are creating, two areas. And in Ahmedabad, the area which is predominantly dominated by the minority community, Juhapura, large number of my friends in Ahmedabad call it Pakistan. Now, is this what our freedom fighters fought for freedom? They all laid their lives. Thousands of Indians laid their lives to gain us the freedom. Partition has happened. Those Muslims who wanted to go to Pakistan have gone. But those who decided to stay back have placed their future in the hands of us, the majority. It is for us now to ensure that we make them feel welcome. After 77 years, are we going to now talk about what happened 600-700 years ago? If there was Babur and Aurangzeb, there was also Akbar, who treated everybody. I mean, take for example, Govardhan Parvat. I remember this story which Supreme Court has quoted, where, the Srinathji Bhagwan's deity was there. He exempted Govardhan. He first gave their, right to that land to, I forget the name, Mahaprabhuji. And then he exempted from tax.
Absolutely.
So you can't, you can't just, ye gade murdo ko ukhadna, it is really not good for us. Thousands of, let me tell you one thing, in fairness to the minority community, and this is what the nation must hear, they have still kept their faith in us and the constitution. Thousands of suicide bombings have taken place in Islamic world, including Pakistan. There has been only one suicide bombing in India, Pulwama. Now, just imagine, we don't want this kind of a situation to go beyond. We have a lot of work to do. We have to, take care of 140 crore people. We need to create job. We need to uplift the poor from poverty. We need education. We need good health. We need peace. We need harmony. We need prosperity. All this vanish will Karan. I can tell you one thing. I can tell you one thing. I have sleepless nights thinking about it. My wife tells me every day, why are you getting so involved? But I'm involved because I'm worried about my country. I'm worried about my lovely. You don't know how much it is impacting me. Just imagine how much it must be affecting those belonging to the minority community. It's really sad what is happening. And I don't know why nobody in this country wants to stand up and fight this kind of nonsense.
Dushyant Dave, I thank you for this very, very powerful interview.
The emotion in your voice, the tears in your eyes speak volumes.
Sorry.
Also, thank you. No, don't apologize. It was your heart that was speaking. Your heart will reach out to the audience. Your heart will make a point that goes well beyond your passion and your anger. But I want to repeat for the audience some of the important things you said about Justice Chandrachud. You said he was guilty of defying and breaching his own judgment in 2019. You accused him of intellectual dishonesty. You said he has played in the hands of somebody, making it clear that somebody is the BJP and the government. And his ruling of May 2022, you said, could set this country on fire. For your honesty.
I haven't said that BJP and government he played in hands. I have said he played in hands of somebody. I don't know who. <clears throat>
Thank you very much for your words, for your passion, for your emotion. Take care, stay safe.
Let us pray that ultimately wisdom prevails on those in power, those in judiciary, and the citizens, and we can all put an end to this. We don't want to become another Pakistan or Bangladesh. We want this India to be Bharat, a nation which has really nurtured long heritage culture of religious tolerance, produced some of the finest religions like Jainism, Buddhism, Sikhism, and we welcomed Zoroastrianism. So we should not be worried about these kind of issues.
आज नेहमीप्रमाणे आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक 1 डिसेंबर 2024. आजच्या प्रमुख बातम्यांकडे आपण लक्ष देऊया की स्टीव्ह MK Stalin, चेन्नईचे, तामिळनाडूचे मुख्यमंत्री यांनी सरळ सांगितलं की जी पंतप्रधानांनी विश्वकर्मा योजना लागू करण्याचा जो निर्णय दिलेला आहे, मी त्याला नाकारतोय. आमच्याकडे अशाच टाईपच्या ज्या योजना आहेत, विश्वकर्मांनी एका पर्टिक्युलर जातीचा उल्लेख होतो, हे काही मात्र आम्ही होऊ देणार नाही. आज पुन्हा त्याच्या शेजारी शाही मशीद सर्वेक्षणास स्थगिती, संभल हिंसाचार जो झाला, आता संभलचा हिंसाचार आणि उत्तर प्रदेशला शांतता राखण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. आज पहिल्यांदा एक थोडीशी बातमी आलेली आहे की सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरती काहीतरी हे रोख लावलेली आहे की तुम्ही आता आहे 1947ला 15 ऑगस्ट 2047च्या नंतर सर्वोच्च न्यायालयाने कायदा आहे की त्याच्यामध्ये कुठलंही उत्खननाचं याच्या खाली माझं हे लपलेलं आहे, त्याच्या खाली हे लपलेलं आहे, ते 1947च्या आधी जी परिस्थिती होती त्याला आपण आता पुढे काही करणार नाही, अशा पद्धतीची ती असल्यामुळे आता तुम्ही हे नवीन उपद्रव करणं आणि ज्याच्या मागे चंद्रचूडाचा केलेलं ते ओपन पेंडोरा ओपन करून दिलेलं आहे, त्याच्यावरती सर्व लोकांनी फार गंभीर आरोप केलेले आहेत.
पुतळ्याचे स्थापत्य लेखापरीक्षण सुरू झालेले आहे. पुण्यातली बाब आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना झाल्याच्या नंतर ते आता पुन्हा तिथे पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांची पसंती महाविकास आघाडीच राहील आहे यवतमाळची, कारण तिथे बॅलेटनी जे जे काही हे आलेलं आहे, जे वोटिंग झालं आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला अत्यंत मोठ्या प्रमाणात त्याला यश आहे. 90 वर्षीय वृद्धाची डिजिटल अरेस्ट करत फसवणूक झालेली आहे. गुजरातची बातमी आहे. भारतीय तिरंग्याचा अवमान, बांगलादेशी रुग्णालयात उपचार करणार नाही. कलकत्त्याची बातमी आहे की जिथे जिथे कुठे बांगलादेशी असतील त्यांनी आमच्या तिरंग्याचा अपमान केलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना ती सेवा देणार नाही, अशा पद्धतीची बातमी आहे. आज पुन्हा राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा. 5 डिसेंबरला शपथविधी होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी इथे शपथ ग्रहण करतील अशा पद्धतीची बातमी आहे. आता वेळेवरती काय बदल होईल ते सांगणं मोकळं हे आहे, मुश्किल आहे. पण 5 तारखेला जे खरं झाल्याच्या नंतरच आपण बघूया काय काय होतंय ते. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाबाबत महायुतीचे ठरले, महायुतीने ऑलरेडी ठरवलेलं आहे अशा पद्धतीची बातमी आहे. पण वेळेवरती वेळच सांगेल की तिथे काय होणार आहे. आज पुन्हा त्याच्याबद्दलची शरद पवारांची बातमी आहे. ते म्हणाले की ईव्हीएम सेट होऊ शकते आणि त्याच्यामुळे ते झालेलं आहे. जी गोष्ट फार आधी म्हणायला पाहिजे होती, मणिपूरच्या आपल्या हरियाणाचं जे इलेक्शन झालं आणि काँग्रेसने जो आरोप केला तोपर्यंत शरद पवार मात्र गप्प बसले होते. आणि ज्यावेळेस त्यांचं डोंगर पाण्यात जाताना दिसत आहेत ते आता त्यांना वाटायला लागलं की आता खऱ्या अर्थानं आपलं जे नुकसान झालं त्या मशीननी केलेलं आहे. आता निवृत्त नव्हे, शरद पवार पुन्हा कंबर कसून तयार तयार झालेले आहेत आणि मोठं एक आंदोलन करण्याच्या मनस्थितीत आहेत. अडाणीच्या मुद्द्यावर विरोधकामध्ये मतभेद, काँग्रेसशी तृणमूलची फरकट झालेली आहे. आता तृणमूल काँग्रेस त्यांच्यामध्ये आणि काँग्रेसमध्ये थोडंसं वाद निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे तो मुद्दा आता थोड्या काही वेळासाठी केलेला आहे. कारण याच्यावरती ज्या अडाणीच्या विरोधात जे काँग्रेस मोठा हल्ला सुरू केलेला आहे त्याच्यामुळे आता थोडंसं त्याच्यामधली थोडी शिथिलता आलेली आहे. पाकिस्तानने गुप्तहेरांना माहिती पुरवणाऱ्या गुजरातमधील आरोपीला एक अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याच बाजूला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असा एक मोठ्या पद्धतीचं तिथे एक पुन्हा त्यांची सुरुवात झालेली आहे. ट्रम्प पदभार स्वीकारण्यापूर्वी भारतीय चिंतेत. आज पुन्हा एक मोठी घटना नागपूर गोंदिया इथे घडलेली आहे. कालच एक अत्यंत मोठ्या अपघातामध्ये 11 लोक त्याच्यात मृत्यू पडले होते. पूर्णच्या पूर्ण ST bus 6-7दा रोल झाली, परंतु आता पुन्हा त्याच्यानंतर एक दिवस दुसऱ्याच दिवशी पुन्हा एक खाली बस एका याच्यामध्ये रोल होऊन एका गड्ड्यात घुसली आणि रस्त्याच्या पलीकडे गेली. ही एक घटना, पण तो त्याच्यात कोणीही नसल्यामुळे कोणाला इजा झालेली नाही. आज पान 2 वरती बघूया. आजचा रविवार असल्यामुळे आज आमचा अग्रलेख नाही. आज यश मिळवायचे असेल तर स्वतःवरच काही बंधनं घाला. तुम्हाला स्वतःवरतीच काही बंधनं घालावे लागतील, त्याच्याशिवाय ते काही शक्य नाही आहे. संविधान दिवस केवळ बौद्ध धर्मियाचा होऊ नये अशा पद्धतीचा आहे, कारण की आज जिकडे ते बौद्धांनी संविधान दिवस म्हणजे बौद्ध धर्माचेच लोकांनी पुढे यावं अशा पद्धतीची जी गोष्ट आहे त्याच्यावरती आणि जी बाब आहे आणि सर्वस्व लोक समजतात, एकदम चुकीची बाब आहे. अशोक सरस्वती यांचा एक मोठासा लेख आजच्या याच्यावरती आहे. आज आमचे काव्य फुले याच्यावरती भीमराव गायकवाड यांचा एक काव्यावरती आहे. त्याच्यात मोठ्या अनेक लोकांनी त्यांच्या कविता सादर केलेल्या आहे. चित्तरंजन चौरे यांची आहे, शुद्धोधन वडदने, मीनाक्षी दमयंती, नंतर सुरेखा ताकसांडे, शब्द संविधान वास पडेल, विक्रम गांगुर्डे आणि माहेरची कविता रवी दलाल. त्याच्याच खाली एक माझे मिलिंद महाविद्यालय याच्यावरती एक यशवंत मनोहर यांनी जे पुस्तक लिहिलेले आहे आदर्श, त्याच्यावरती माझे मिलिंद महाविद्यालय यांच्यावरती समीक्षा केलेली आहे दिनेश कोटांगळे यांनी. ज्या पद्धती तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आपल्याकडे जे काही आज मोठे लोक झालेले आहेत, त्यावेळेसची घटना असेल 70-71च्या काळामध्ये, त्याच्यामध्ये शिक्षणाला जस्ट सुरुवात झाली होती आणि मिलिंद महाविद्यालय असं होतं की तिथे मंथली स्कॉलरशिप मिळत होती. त्यावेळेस कधी 40-50 रुपये होते, परंतु त्यावेळेचे 40-50 रुपयामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं खाणं पिणं राहणं होते. म्हणजे अनेक विद्यार्थी फक्त इथे लोखंडाची एक डोक्यावर पेटी घेऊन तिथे जात होते आणि तिथून ग्रॅज्युएट होऊन येत होते. अनेक आमचे लोक डॉक्टर, इंजिनियर इथूनच झाले आणि त्याच्यामुळे आजही आम्हाला आठवण आहे त्याची. आज मराठी भाषेला समृद्ध करणारे साहित्यिक डॉक्टर नागनाथ कोत्तापल्ले यांच्यावरती एक सुंदरसा लेख श्याम ठाणेदार पुणे यांचा आहे. अत्यंत त्यांनी जे जे त्यांचं योगदान होतं त्या सर्व योगदानाची त्याच्यात त्यांनी आढावा घेतलेला आहे. आज उर्मिलाताई निमसरकार हे कालवश झालेले आहेत. जयंत नरांजे यांचा एक सुंदरसा लेख, त्यांची हत्या असल्यामुळे त्यांनी त्यांच्यावरती बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहेत. आपल्या घरावर धडावर आपलेच डोके असते, कोणी दुसऱ्यांनी असं समजू नये. याच्यावरती भुजबळांच्या बाबतीमध्ये ईडीचं जे काही हे झालेलं होतं त्याच्यावरती आनंद चितोळे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान 3 वरती बघूया. चांगले काम करायचे मनात आले की ते लगेच करून टाका, त्याच्यात जास्त वेळ घालवू नका. त्याच्यामध्ये व्यवस्थेवर, अर्थव्यवस्थेवर कुटुंबाची चर्चा असणार आज आमचे विलास गजबे यांचा लेख, आमचे भागधारक आणि अत्यंत महत्वाच्या पोस्टवरती बहुजन सौरभमध्ये काय हे आहे ते, आणि त्यांचा हा एक छोटासा संवाद आणि फॅमिलीमध्ये जे जे काय काय घटना घडत असतात त्याच्यावरती एक सुंदरसं त्यांनी वर्णन केलेलं आहे. आज त्याच्या शेजारी सत्यमेव जयते याच्यावरती एक दिलीप मोहोड यांचा एक सुंदरसा लेख आज आम्ही त्याच्यात दिलेला आहे. जिजाऊ ब्रिगेडवरती आज आमचे मित्र प्रेमकुमार बोके यांनी महिलांसाठी सक्षम पर्याय म्हणून त्यांनी हा लेख लिहिलेला आहे. प्रेमकुमार बोकेंचा हाही सुद्धा अत्यंत चांगला आहे. नात्यातील परिचय याच्यावरती आज आमचा हा लेख, अस्मिता पुष्पांजली हिचा हा लेख अत्यंत चांगला आहे. आणि काय काय असायला पाहिजे याच्यावरती ते बऱ्याच प्रमाणात त्यांनी हे घातलेली आहे. कष्टकरी रुबाबदार पहाडी आवाजाचा गायक संतोष धाडगे हा याच्यावरती एक नेहमी राष्ट्रपाल सावंत हे एका कुठल्या तरी जुन्या माणसं म्हणजे जे कवी साहित्यिक याच्यावरती ते लिहित असतात, त्याच्यावरती आज त्यांचा हा लेख अत्यंत संतोष गाडगे यांचा आहे. आज पान 4 वरती बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन तर्फे 75वा संविधान दिवस साजरा करण्यात आला. नागपूरची बातमी आहे. प्रवीण बागडे यांना उत्कृष्ट अधिकारी पुरस्कार, एक महाराष्ट्र पशु व मत्स्य विभागात ते काम करत होते आणि एक चांगला पुरस्कार म्हणून 23 आणि 24ला त्यांना पुन्हा सन्मान मिळाला. याच्या आधी सुद्धा त्यांचा अनेक ठिकाणी सन्मान झालेला आहे. 25 डिसेंबरला खुली राज्यस्तरीय एक पात्री नाट्यप्रयोग वर्धा इथे संपन्न होणार आहे. त्याच्यामध्ये आमचे मित्र एक संजय जीवने हे तिथे अध्यक्ष राहील, त्यांच्या सहकार्यामुळे हे सर्व घडून आलेलं आहे. जिल्हा वकील संघटनेतर्फे बुद्धिबळ स्पर्धेचे पारितोषिक वितरण झालेले आहेत. ज्यांनी कधी राष्ट्रध्वज राष्ट्रगीताचा अभिमान बाळगला नाही तेच आज सत्तेत असण्याची बातमी अरुणा सबाने यांची आहे आणि त्यांना फार दुःख होत आहे की ज्यांना कधीच देशाबद्दल प्रेम नसताना हे कसं काय सुरू आहे. आवाज गर्जना संविधान काव्य वादनाचा कार्यक्रम नागपूर येथे संपन्न झाला, त्याची त्यांनी एक बातमी टाकलेली आहे. सामाजिक विकास केंद्राची संविधान जागरूकता रॅली, नागपूरची बातमी. स्टुडिओ किरायाने देणे आहे आमचा हा, आम्ही जिथे स्टुडिओ करतो तिथे टेक ऑफ गार्डन सिटी येथे संविधान दिवस साजरा झाल्याची एक आम्ही बातमी टाकलेली आहे. ब्ल्यू क्लब तर्फे संविधानाचा वर्धापन दिवस साजरा झालेला आहे, नागपूरची बातमी. 75वा स्मृती महोत्सव वर्धापन दिवस ब्लू क्लबचा, त्याच्यामुळे ती बातमी अत्यंत महत्वाची होती. आम्ही घेणारे नाही तर देणारे झालो पाहिजे. दयाराम राऊत आमच्या याच्यामध्ये ते बहुजन सौरभच्या त्याच्याशी सौरभ संवाद करत होते आणि त्यांनी ज्या आपल्या भावना मांडल्या त्या निश्चितच सर्व लोकांनी त्याच्यापासून काहीतरी शिकलं पाहिजे अशा पद्धतीचा आजचा आमचा आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जे जे चांगले लेख असतील त्याला क्रॉप करा, लोकांना पाठवा, त्याच्यात आपल्या प्रतिक्रिया करा. वेगवेगळ्या व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, आणि वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही याला फॉरवर्ड करा आणि जास्तीत जास्त आपला पेपर कसा रीच होईल, कारण तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे पेपरमध्ये आजकाल बाकीच्या पेपरमध्ये फक्त जाहिरातीशिवाय दुसरं काहीच नाही. आपलाच हा एकमेव पेपर उरलेला आहे की फक्त तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांचे विचार ह्या पेपरमधनं तुम्हाला नेहमी वाचायला मिळतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला कळते की आजची परिस्थिती काय आहे आणि या थोर महापुरुषांनी आपल्यासाठी काय काय करून ठेवलेलं आहे त्याची तुम्हाला जाणीव होते. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त याला शेअर करा. आमचा PDFही मोफत असतो, त्याच्यामुळे तुम्ही सर्व लोकांना जागृती करण्याचं काम हे सर्वांचंच आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.